आमच्यावरती हल्ला करून आमचे मोबाईल फोडले आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. तर तो आमच्या 42 गावामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष होता. तर मला ह्या सभेच्या निमित्ताने त्यांना एवढं सांगायचं होतं, साहेब जर तुमचे कार्यकर्ते खरे होते, तुमचे कार्यकर्ते जर गुंड प्रवृत्तीचे नव्हते, तर 42 गावातल्या सभेमध्ये तुम्ही तो तालुका अध्यक्ष का झाकून ठेवला? तर त्याला कुठं मिळवलं नाही, काय नाही. तर ह्या लोकांची गुंड प्रवृत्ती आहे याच्यातून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे येत्या 20 तारखेला तुम्ही तुतारीचं बटन दाबून निकम साहेबांना भरघोस मताने विजयी करा. तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबून निकम साहेबांना विजयी करा आणि ही गुंड प्रवृत्ती संपवा.
हो सरपंच, निकम साहेब आपल्या सगळ्यांना न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. त्या ठिकाणी जो प्रकार घडला याला आपण सगळे साक्षीदार आहोत. तो प्रकार निंदनीय आहे. त्याचे आपण पिंपरखेड ग्रामस्थ काय करतोय, निषेध करतो.
आणि माझा दुसरा मुद्दा असा आहे की आपला उमेदवार कसा सक्षम आहे, तर आपल्या उमेदवारांच्या कामावरती समोरचा उमेदवार काहीच बोलत नाही, कारण त्यांना आपल्या उमेदवाराची कार्यपद्धती माहिती आहे. तर उमेदवारांवर बोलतोय कोण? तर आज 15 ते 20 दिवस झाले पराग साखर कारखान्याचे चेअरमन डाके साहेब 15 दिवस झाले आपल्या गावामध्ये तळ ठोकून बसले, ते आजही आपल्या गावात आहेत. तर मला त्या निमित्ताने एवढं सांगायचंय डाके साहेबांना की आज तुम्ही आमच्या गावामध्ये येऊन लोकांची पाकिटं भरताय, डाब्यावरती जेवणाचा खर्च करताय. अहो तुम्ही जर आमच्या निकम साहेबांसारखं काम केलं असतं कारखान्यावर, तर तुम्हाला जेवणावळी आणि पाकिट भरवायची गरज नव्हती लोकांसाठी. आमचा शेतकरी समाज एवढा सुदृढ आहे की तुम्ही चांगला बाजारभाव दिला असता तर तुमची पाकिटं आम्ही शेतकऱ्यांनी भरली असती, तुम्हाला जेवणावळी आम्ही घातली असत्या. जसं आता निकम साहेबांना हा ते 350-400 रुपये हप्ता तुम्ही काढला असता तर आम्ही तुमची पाकिटं भरून तुम्हाला जेवणावळी घातली असत्या. पण आज निकम साहेबांचं गोरगरीब जनता निकम साहेबांना पैशाच्या रुपयात कशाच्या रूपात मदत करून आज सहकार्य करते, तर तुमची पात्रता नाही निकम साहेबांवरती बोलायची. आणि साहेब दुसरा मुद्दा असा आहे की आमच्या गावामध्ये एक सहकारी संस्था आहे साहेब, तुम्ही आमदार होणार आहे हे 100%, पण उद्याच्या कालावधीमध्ये तुम्ही आमदार झाल्यानंतर आमच्या गावातली मंडळी तुमच्याकडे कामं मागायला येणारच आहे. पण भविष्यात तुम्ही एखादं काम आमचं कमी करा, पण मला तुम्हाला एवढं सांगणे की आमच्या गावातले जवळजवळ 72-73 सभासद आहे त्या सहकारी संस्थेचे, ती संस्था आज 5-7 वर्ष बुडीत आहे. तर 79 लाख रुपये ठेवी आहेत लोकांच्या त्या संस्थेमध्ये. तर ते 79 कुटुंबांना न्याय तुमच्या माध्यमातून आम्हाला मिळाला पाहिजे. आज 5-7 वर्ष झाले आम्हाला फक्त ER ऑफिसला प्रकरण आहे, ER ऑफिसला प्रकरण आहे, एवढाच विषय आमच्यापर्यंत येतोय. आणि आमच्या ग्रामपंचायतचा सुद्धा 1,76,000 रुपये त्या संस्थेने भाड्या स्वरूपातली रक्कम आज स्वरूपात बुडवलेली. तर आम्हाला तो न्याय तुम्ही आमदार झाल्याच्या नंतर द्यायचा ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मागणी आहे. तेव्हा येत्या 20 तारखेला निकम साहेबांना.